काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका.
देवी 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 देवीजी देवीजी साक्षात देवीजी देवी साक्षात देवीजी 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 या या बसा.
अहो अहो अहो, उठा उठा उठा. काय काय करताय तुम्ही? या या बसा
तुमच्या दर्शनानं मी पवित्र झालो देवीजी. तुमच्या चरण स्पर्शानं मला अत्यंत बरं वाटलं.
बसा बसा बसा.
महान महान देवी आहात आपण. आपण एवढं दानधर्म करता, फार फार बरं वाटतं जीवाला. आज तुम्ही अशा महान देवी आहात की तुमच्यामुळे हजार जणांच्या घरी चुली जळतायत.
नाही नाही, त्या पूर्वी जळत होत्या. काय आम्ही गॅसची एजन एजन्सी पूर्वीच बंद केली.
असू देत, तुमची गॅसची एजन्सी पूर्वी जरी बंद केली असली तरी अजूनही तुमच्या दहा कंपन्या, त्या दहा कंपन्यातल्या पाच कंपन्या बंद पडल्या तरी तुम्ही दानधर्म करणं सोडलं नाही. महान महा महान आहात आपण, महान आहात.
अहो नाही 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 नाही, राहू दे राहू दे, बस.
खरंच मी तुमच्या दर्शनासाठी फार लांबून इथं आलोय.
कुठे राहता तुम्ही?
मी बदलापूरहून आलोय.
अच्छा, बदलापूरला राहता का तुम्ही?
नाही, मी बदलापूरला राहत नाही, मी राहतो इथं मागच्या गल्लीमध्ये इथे. <laughs> पण मी आलोय बदलापूरहून.
अच्छा
पण मी म्हणजे खास कारणासाठी तुमच्याकडे आलेलो आहे.
अच्छा अच्छा. बरं, मी काय करू शकते आपल्यासाठी?
नाही नाही, मी माझ्यासाठी काहीही मागायला आलेलो नाहीये. मी काही स्वार्थी माणूस नाहीये.
नाही नाही नाही.
मी तुमच्यापाशी मागायला आलो होते एका गरीब कुटुंबासाठी, त्यांना मदत करावं. काशीनाथ, काशीनाथ त्यांचं नाव. गेली पंधरा वर्ष एका पेट्रोल पंपावरती पेट्रोलमध्ये रॉकेल भेसळ करून तो विकत होता. पण त्याच्या मालकानं पेट्रोल चोरल्याचा आरोप त्याच्यावर लादला आणि त्याला नोकरीवरनं काढून टाकला, लाथ घालून ते सुद्धा.
हो.
बेकार बेकार माणूस आहे, नोकरी नाही, धंदा नाही, कुटुंब वत्सल माणूस. त्याची बायको साक्षात लक्ष्मी हो.
अच्छा, म्हणजे श्रीमंत दिसतीये.
नाही हो, कुठून आली श्रीमंत, अत्यंत गरीब बाई हो, पण सरस्वती बरं.
शिकलेली आहे का?
नाही हो, अडाणी बाई आहे ती, कुठून शिकणार ती बाई? आजारी असते, सतत आजारी असते. कोण देणार बिचारीला नोकरी? हा हा काशीनाथ बिचारा बेकार माणूस, त्याची बायको ती आजारी, सात चिल्ली पिल्ली घरामध्ये येतो, थोरला मधला धाकटा, एवढा सगळ्या कुटुंबाला घेऊन कुठे जाणार तो? मला सांगा, तो काशीनाथ बिचारा कुठे जाणार?
बरोबर, खरंय.
राहतं एक घर होतं, त्या घराचं भाडंही थकलेलं,
बरं, मी मी
त्या घर मालकानं त्यालाही लाथ भरून हाकलून दिलेला.
मी काय करू शकते का त्यांच्यासाठी?
खूप करू शकता, पण थोडक्यात एवढंच करा, त्यांचं जे घराचं भाडं थकलेलं आहे सहा महिन्याचं, तेवढं मात्र त्यांना द्या.
हं.
फक्त नऊ हजार रुपये बस.
अ, बरं, त्यांना चेक दिला तर चालेल का?
चेक द्या, कॅश द्या, चिल्लर द्या, पण द्या बिचाऱ्यांना काहीतरी द्या.
हं. बरं, अ, मला एक सांगा, चेक कुणाच्या नावाने देऊ?
चेक माझ्याच नावानं द्या. माझं नाव शंकर पाटील.
बरं, तुमच्या?
हं. हो, मीच त्या गरीब कुटुंबाला हाकलून देणारा घर मालक.
हां.
हा.
ही भौतिक विचारधारा आपल्यावर किती हावी झाली आहे ना. माणुसकी, दया, धर्म, तृणानुबंध ही नीतिमूल्यच जर आपल्या आयुष्यात नसतील तर आपलं आयुष्य हे काय कामाचं? तेव्हा जरा विचार करा.
हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका.